बाळासाहेब, तुम्ही असं म्हटलंय की सहा नंतरचं जे मतदान आहे त्या मतदानाचा डेटा आम्हाला हवा आहे, आम्हाला स्लिप्स पाहिजे आहेत, ते काय?
हो, मी येतो पहिल्या ह्याच्यामध्ये पहिल्या ह्याच्यामध्ये जे आहे त्याच्या पहिल्या ह्याच्यामध्ये मी आपल्याला सांगतो की इलेक्शनचा वेळ ठरतो की सकाळी सात सात वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. सहा नंतर ज्यांचं मतदान झालं नाही त्यांना मतदान करता येत नाही. पण ती जी प्रिमायसेस आहे मतदान केंद्राची,
हम्म, हम्म, हम्म.
त्या मतदान केंद्राच्या प्रिमायसेसमध्ये तुम्ही सहा वाजल्याच्या आतमध्ये असाल
हम्म.
आणि सहा वाजले असतील तरी तुम्हाला मतदान करण्याचा अधिकार आहे. पण तो केव्हा येतो की ज्यावेळेस तुम्हाला तात्पुरतं इलेक्शन थांबावं लागतं, जो प्रिसाइडिंग ऑफिसर जो आहे त्या प्रिसाइडिंग ऑफिसरनी टोकन द्यावं लागतं. आता हे टोकन सुद्धा कसं द्यायचं त्याचंही विवरण इलेक्शन कमिशननी केलेलं आहे. तेव्हा इलेक्शन कमिशन असं म्हणतंय की जो शेवटचा माणूस आहे लाईनीमध्ये उभा, त्याला तुम्ही एक नंबरचं टोकन दिलं पाहिजे, त्याच्यानंतर दोन तीन चार असं करत करत तुम्ही असताना दिलं पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि ज्याच्याकडे टोकन आहे त्यालाच मतदान करण्याचा अधिकार आहे, इतर कोणाला नाही. सहा न एकदा वेळ संपल्यानंतर.
बर.
हा, त्याच्यामुळे आम्ही असं विचारलेलं आहे की तुम्ही टोकन वाटलेत का? वाटले असेल तर बूथ वाईज किती वाटलेत आणि त्या मतदारसंघात किती वाटलेत त्याची असणारी तुम्ही आकडेवारी आम्हाला द्या. आणि ती जर नसेल आणि तो जर डेटाच नसेल की किती किती टोकन वा
ओके. हम्म.
डिस्ट्रीब्यूट केले किंवा त्या मतदाराला दिलेत याचा डेटाच नसेल तर आम्ही असं म्हटलं की हे बोगस मतदान आहे, हा फ्रॉड आहे, इलेक्शन सिस्टमवरचा हा फ्रॉड आहे आणि त्याच्यामुळे इलेक्शन सिस्टमनीच या ठिकाणी गडबड केलेली आहे आणि म्हणून हे सगळं इलेक्शन रद्द करा असं आम्ही त्या ठिकाणी मानलेलं आहे.
अ, बाळासाहेब, ही जी याचिका आहे ही अ, व- वंचित बहुजन आघाडीनंच एक प्रकारे टाकली आहे. म्हणजे चेतन अहिरे हे तुमचेच कार्यकर्ते आहेत आणि तुम्ही हायकोर्ट
हो, ते आमचेच कार्यकर्ते आहेत, आम्हीच टाकलेली आहे.
होय होय. आ, अशी काय शंका आली की याचिका टाकावी, यासाठी ग्राउंड काय?
नाही, मी पहिल्यांदा डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्राचे चीफ इलेक्टोरल ऑफिसर जे होते त्यांना असं पहिलं पत्र लिहिलं होतं. आणि हे पत्र लिहिण्याचं कारण की अनेक उमेदवारांना आम्ही असताना तिथे इन्स्ट्रक्शन्स दिल्या होत्या की सहा नंतरच्या मतदानाचं तुम्ही असताना आकडेवारी त्या ठिकाणी मागा. बऱ्याच यांनी असताना हे कळवलं की ते सील झाले आणि आम्हाला देता येत नाही. काही जणांनी म्हटलं कोर्टाच्या आदेशाशिवाय तुम्हाला असताना हा डेटा देता येत नाही. आणि म्हणून आम्ही असताना सरळ माझ्याच सहीने मी असताना पत्र चीफ इलेक्टोरल ऑफिसर महाराष्ट्र ह्याला असताना ऍड्रेस केलं आणि त्याला असताना ऍड्रेस करून की बा तुम्ही हा डेटा आम्हाला द्या, कारण का ते असं म्हणतात की तुमच्याकडे हा डेटा आम्ही फॉरवर्ड केलेला आहे आणि हा डेटा चीफ इलेक्टोरल ऑफिसरला फॉरवर्ड करावा लागतो, कारण का तो इलेक्शन कमिशनच्या ऑफिसमध्ये फॉरवर्ड करावा लागतो. चीफ इलेक्टोरल ऑफिसरचं आम्हाला आजपर्यंत उत्तर आलेलं नाही.
हम्म.
इन मीन टाइम दिल्लीमध्ये माझ्या मागच्या पिटिशनमध्ये मला जी मदत करत होते ते व्यंकट नाईक म्हणून ईव्हीएमच्या संदर्भातले, मी त्यांना असताना कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना असं म्हटलं होतं की आर टी I खाली तुम्ही असं एक पत्र द्या इलेक्शन कमिशनला की महाराष्ट्राचा सहा नंतरचा म्हणजे पाच आणि सहा हा एक एक हे आणि सहा आणि संपेपर्यंत किती टोकन वाटले याचा असणारा डेटा द्या.
हम्म. हम्म. हम्म.
व्यंकट नाईक यांच्या असणाऱ्या पत्राला उत्तर असं असलं की आमच्याकडे हा डेटा नाही.
हम्म.
आणि डेटा नाही म्हटल्यानंतर मग आम्ही असं म्हटलं की आता आपल्याला रिट पिटिशन दाखल केलं पाहिजे. याचं कारण की हा शहात्तर लाखाचा मतदान जे आहे हे फ्रॉड आहे की खरंच झालेलं आहे याचा निकाल आपल्याला लावला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
आता मी असं एक म्हणणार आहे या ठिकाणी की राजकीय पक्ष जे आहेत
हम्म.
या राजकीय पक्षाने जे बीजेपीच्या विरोधातले आहेत असं म्हणतात आहेत
हम्म.
की आम्ही कट्टर बीजेपीच्या विरोधात आहोत असं जे म्हणणारे आहेत, कट्टर कट्टर म्हणणारे जे आहेत त्यांनी पिटिशन का नाही टाकलं?
हम्म. हम्म.
तुम्हाला या प्रश्नाचा निकाल लागायचा असेल तो तो पार्लमेंटमध्ये मांडून नाही चालणार आहे,
हम्म, हम्म.
तो रस्त्यामध्ये मांडून नाही चालणार आहे, प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्या ठिकाणी नाही चालणार आहे. या प्रश्नावरचा निकाल हा असताना कोर्टच देऊ शकतं हे सगळ्यांना माहित असून टाळलं का बाबा?
बरोबर.